नृत्याचा ठेका, मंत्रमुग्ध करणारे सूर आणि सितारवादातून निघणाऱ्या थेट काळजाला भिडणाऱ्या तानांनी संगीतभूषण पंडित राम मराठे महोत्सवाचा दुसरा दिवस रसिकांना वेगळाच आनंद देऊन गेला. ठाणे महानगरपालिका आयोजित संगीतभूषण पंडित राम मराठे महोत्सव रामगणेश गडकरी रंगायतन येथे साजरा होत आहे. या महोत्सवास ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त उमेश बिरारी, उपमाहिती जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर, पंडित मुकुंद मराठे, पंडित विवेक सोनार, प्रसिद्ध नृत्यांगना मंजिरी देव, मनाली देव, पंडित राम मराठे यांचे कुटुंबीय व ठाणेकर रसिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. दुसऱ्या दिवशीचे पहिले पुष्प पद्मश्री पंडित राजेंद्र गंगाणी यांनी गुंफले. कार्यक्रमाची सुरुवात त्यांनी भगवान गणेश वंदनेने केली. त्यानंतर सादर केलेल्या एक ताल आणि तीन ताल या रचनांनी जयपूर घराण्याची गहनता व गंभीरता प्रभावीपणे प्रकट केली. रंगमंचावरती त्यांनी सादर केलेली तीन तालातील थाट नृत्यातून रसिकांसमोर सादर करून रसिकांना ठेका धरायला लावला. याशिवाय त्यांनी गुरुवंदना अंतर्गत सादर केलेले छोटा भजन आणि तलवारबाजीची विशिष्ट शैलीला रसिकांची टाळ्यांनी दाद मिळाली. नृत्य सादर करताना रसिक त्यामध्ये रमलेले पाहायला मिळाले. मी जेव्हा नृत्य सादर करते तेव्हा मी रसिकांना एखाद्या आध्यात्मिक अनुभवांशी जोडण्याचं माध्यम बनवण्याचा प्रयत्न करतो. समोर जेव्हा दाद देणारे प्रेक्षक असतात तेव्हा एक चांगलं वातावरण निर्माण होऊन नृत्य सादर करायला प्रेरणा मिळते, असंही पंडित राजेंद्र गांगाणी यांनी नमूद केलं आहे. पंडित राजेंद्र गंगाणी यांना तबल्यावरती फतेहसिंग गंगाणी यांनी व गायन हार्मोनियमवरती श्रीरंग टेंबे, सारंगीवरती संदीप मिश्रा तर बासरीवरती युवराज सोनार यांनी साथ संगत केली.
आओ सब सखियन झूलन बंधा धिन्ना था धिन्ना. आओ सब सखियन झूलन बंधा. ये बात. हाँ. आओ सब सखियन झूलन बंधा. आओ सब सखियन झूलन बंधा. आओ सब सखियन झूलन बंधा. झूलन बंधा, झूलन बंधा. झूलन बंधा, झूलन बंधा. झूलन बंधा, झूलन बंधा. आओ सब सखियन.